सतरा तारखेला आषाढी वारीचा मोठा सोहळा पंढरपूर इथं होतो. पांडुरंगाची किमी आहे. किमी अशी आहे की हा गोर गरिबांचा देव आहे. पैसे असले तरी चालतात, नसले तरी चालतात. आणि एवढ्या भाविकतेनं सगळे लोक तिथं, सगळे लाखो लोक उद्या वारीला हे सगळे सामील होतात. त्यामध्ये वृद्ध असतील, अपंग असतील, महिला असतील, सर्व प्रकारचे लोक ह्या वारीला एकजूट करून जात असतात आणि लाखो लोक त्या वारीसाठी जमतात. आमचं खाडे कुटुंब पण हे वारकरी आहे. वाडवडिलांच्या, आजोबांच्या, पंजोबांच्या पासून आमच्याकडे पंधरा दिवसाची आळंदी आणि महिन्याची पंढरी ही वारी चाललेली आहे. आज या वारीला मीही जातो. मलाही खूप आनंद सोहळा, मी खूप वर्ष, मला वाटतं पंचवीस तीस वर्ष झालं मी आषाढी कार्तिकला जातो मी आणि त्या सोहळ्यामध्ये मीही सामील होतो. खूप आनंद वाटतो, उत्साह वाटतो. आणि एकदा पांडुरंगाचं दर्शन झालं की ती एनर्जी पुन्हा वर्षभर टिकते, दुसऱ्या वारीपर्यंत ती एनर्जी टिकून राहते.